मिरजेत लुंबिनी बौद्ध विहारमध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून चार जणांनी घेतली दीक्षा. भारतीय बौद्ध महासभेकडून धम्मदीक्षा सोहळ्याचे आयोजन. भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्ह्याच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून मिरज शहरातील लुंबिनी बौद्ध विहार येथे धम्मदीक्षा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चार जणांनी धम्मदीक्षा घेतली. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या उपस्थितीत समतानगर परिसरातील नागरिकांनी ही धम्मदीक्षा घेतली. यावेळी उपस्थितीत असलेल्या उपासक आणि उपासिकांना भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षिका उल्का तामगावकर यांनी भारतीय बौद्ध महासभेचे कार्य तसेच बौद्ध धर्माबाबत मार्गदर्शन केले. भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनातील संघर्ष ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बौद्ध धर्मासाठीचा संघर्ष उपस्थित अनुयायांना सांगितला. यावेळी करुणा कांबळे, शिल्पा कांबळे, सनी कांबळे, भारती कांबळे यांनी धम्मदीक्षा घेतली. यावेळी धम्मदीक्षा घेतलेल्या चारही उपासकांना धम्मदीक्षेचे प्रमाणपत्र देण्यात आले.
सर्वांना सविनय जय भीम. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज वर्षावासाचा शेवटचा पौर्णिमा, त्यानिमित्त लुंबिनी बुद्धविहार योगीनगर मिरज येथे ह्या विहारामध्ये बौद्ध पौर्णिमानिमित्त धम्मदीक्षा काही लोकांना आम्ही दिलेल्या आहेत आणि त्या इथं आजपासून त्यांना धम्मदीक्षा देऊन त्यांना बौद्ध पद्धतीनं सर्व कार्यक्रम वगैरे करण्याबाबतची सूचना दिलेल्या आहेत. बौद्ध धर्म हा सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ धर्म म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला 22 प्रतिज्ञा दिली आणि त्यावेळेला ज्या वेळेला त्यांनी धम्मदीक्षा घेतलेली होती त्यावेळेला 5 लाखापेक्षा जास्त तरुण आणि सर्व लोक ते उपस्थित होते आणि तथागत गौतम बुद्ध यांनी देखील ह्या समतेचा मार्ग दाखवलेला आहे. धम्मदीक्षा मंडळ आला ह्या सगळ्यांनी आपण ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बोला की हां सांगा.
पॅटपासून चालू.
त्याचप्रमाणे ह्या वार्ड क्रमांक 20 नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी लुंबिनी बुद्धविहारची इथं स्थापना करून ह्या विहारामध्ये बौद्ध धर्मच्याबद्दल सर्वसाधारण माहिती दिलेली आहे, देत आहेत आणि प्रत्येक बुधवारी प्रत्येक पौर्णिमेला ह्या इथे बौद्धवंदना वगैरे घेतलेले जातात. आज याच कार्यक्रमानिमित्त तांबगाव मॅडम देखील ह्या बाजूला आज आपल्याकडे येऊन त्यांनी धम्मदीक्षा दिलेली आहे. त्याचप्रमाणे हे विहार थोरात यांनी इथे चांगल्या उत्कृष्ट प्रकारे कोल्हापूर मिरज रोडला बांधलेलं आहेत आणि इथं चांगल्या पद्धतीनं धम्मदीक्षा दिली जाते आणि आज 4 लोकांना धम्मदीक्षा ह्या विहारामध्ये दिलेल्या आहेत. ह्याच्यापूर्वी देखील आम्ही 21 लोकांना ह्या धम्मदीक्षा दिलेल्या आहे आणि तसाच कार्यक्रम पुढे आम्ही चालू करत आहोत.